जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व महिलांसाठी एक आनंदाचं व दिलासादायक अपडेट आहे. कारण की ज्या महिलांनी आतापर्यंत ऑनलाईन अर्ज करून देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि याच्यानंतर एक महत्त्वाचा बदल या योजनेमध्ये करण्यात येणार येणार आहे. याच्यामध्ये जर जवळपास पाहायला गेलं तर दोन कोटी चव्वेचाळीस लाखापेक्षा जास्त महिला याच्यामध्ये पात्र आहेत, ज्या की या योजनेचा लाभ घेत असतात. परंतु या योजनेमधून बऱ्याच महिलांना याच्यामधून अपात्र करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर कोणकोणत्या महिला याच्यामध्ये अपात्र असणार आहेत, कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये आजपासून साडेसात हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाल होणार आहे, हे संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यामध्ये ही योजना चालू होऊन जवळपास तीन चार ते पाच महिने होत आहेत आणि याच्यामध्ये ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केले होते तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये पूर्वी तीन हजार रुपये, नंतर साडेचार हजार रुपये, असे साडेसात हजार रुपये एकूण सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आपण पाहिले. त्याच्यानंतर बऱ्याच महिला प्रतीक्षेमध्ये होत्या की मी ऑनलाईन अर्ज देखील केला परंतु माझ्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झाले नाही. तर त्याचं कारण काय, तर तुमच्या आधार कार्डाला जर बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमच्या बँकेला आधार लिंक अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या जर खात्याला डी बी टी असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांच्या खात्याला अद्याप देखील डी बी टी लिंक नाही तर अशा महिलांना कोणत्याही प्रकारचं शासकीय अनुदान मिळणार आहे, तर याची सर्व महिलांनी नोंद घ्यावी. ज्या महिलांच्या खात्याला आतापर्यंत पैसे जमा झाले नाही तर त्या महिलांनी काय करायचं आहे, तर त्या महिलांनी सरळ सरळ पोस्टाचं खातं काढून घ्यायचं, कारण हे पोस्टाचं खातं काढल्याच्या नंतर लगेच अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं व शासनाच्या माध्यमातून जी काय रक्कम आहे ती सरळ तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यात मदत होते. त्याच्यामुळं ज्या महिलांचे आतापर्यंत पैसे जमा झाले नाहीत तर अशा सर्व महिलांनी डी बी टी करून घ्यावी खात्याला किंवा खात्याची के वाय सी करून घ्यावी, कारण ही के वाय सी केल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमचे रुकलेले पैसे सगळे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आता याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत. तर ते बदल नेमके कोणते, याच्यामध्ये कोणकोणत्या महिला अपात्र करण्यात येणार आहेत ही संपूर्ण माहिती आपण बघूयात. याच्यामध्ये ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दीड हजार रुपये मिळत असतात तर अशा सर्व महिलांना याच्यामध्ये अपात्र करण्यात येणार आहे. सरळ सरळ त्या महिलांना याच्यामधून बाहेर काढलं जाणार आहे. त्याच्यानंतर ज्या महिलांचे उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न कुटुंबातील अडीच लाखापेक्षा जास्त असणार आहेत अशासुद्धा सर्व महिलांना याच्यामधून अपात्र करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिला याचा लाभ घेऊ शकतात, दोनच्या जास्त महिला याच्यामध्ये लाभ घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं ज्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतात तर अशासुद्धा सर्व महिलांचे पैसे या ठिकाणी बंद होणार आहे. त्याच्यानंतर ज्या महिलांच्या नावाने पाच एकरपेक्षा जास्त जमीन असणार आहे अशासुद्धा सर्व महिलांचे पैसे याच्यामधून आता बाद होणार आहेत. या महिलांना इथून समोर लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर अशा ज्या काही महत्त्वपूर्ण योजना आहेत, महत्त्वपूर्ण बदल आहे या योजनेचे छाननी होणार आहे. अर्जामध्ये जर काही त्रुटी असतील, बऱ्याच जणांचे डुप्लिकेट अर्ज आहेत, बोगस अर्ज आहेत, तर असे सर्व अर्ज सर्व अर्जाची छाननी करून या नवीन बदलासह ही योजना आता राबवली जाणार आहे. त्याच्यानंतर आता येणारा पुढील हप्ता जो असेल तो दीड हजार मिळणार आहे की एकवीस हजार एकवीसशे रुपये. तर मित्रांनो, याच्यामध्ये शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत कोणतीही अशी घोषणा केली नाही की घोषणा केली परंतु त्यांनी जी आर काढला नाही, कारण की शासनाच्या माध्यमातून हा घोषणा काढल्या केल्याच्या नंतर त्याच्या त्या निधीची तरतूद करावी लागते आणि तरतूद केल्याच्या नंतर त्यांच्या माध्यमातून एक जी आर निघत असतो आणि हा जी आर निघाल्याच्या नंतर ह्या सर्व महिलांना एकवीसशे रुपये की दीड हजार रुपये महिन्याला द्यायचे हे शासन ठरवणार आहे. परंतु सध्या कोणत्याही प्रकारचा जी आर न निघाल्यामुळं पूर्वी जशी योजना चालू राहत आली आहे की पंधराशे रुपये प्रति महिलांच्या खात्यामध्ये, तर हे पंधराशे रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. एकवीसशे रुपये केव्हा जमा होतील? ज्यावेळी शासन या निधीची तरतूद करेल आणि ही तरतूद केल्याच्या नंतर याच्यामध्ये महत्त्वपूर्ण बदल करून ह्या योजनेच्या नवीन बदलासह हे तुम्हाला एकवीस रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये अद्याप देखील ज्या महिलांचे आधार संलग्न नाही तर अशा सर्व महिलांनी आपल्या खात्याची ई के वाय सी करून जे काही येणारा हप्ता असेल, येणारे पैसे असेल त्याच्यासाठी पात्र करा ठरावं. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याविषयी, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला या योजनेविषयी जर काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याचे पूर्णपणे माहिती देऊ, पूर्णपणे उत्तर देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.